नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाध्येय देय उद्योग समूह आणि दैनिक युवाधेय या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे देय गौरव पुरस्कार जाहीर श्री सतीश विक्रम टिळे ते यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानं दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात मोहगाव पोस्ट पळसे येथील श्री सतीश विक्रम टिळे यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला ते कला शिक्षक असून विद्याप्रसारक समाज नाशिक जनता विद्यालय पवन नगर सिडको येथे कार्यरत असून त्यांनी या उल्लेखनीय कार्य तसंच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभनिमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्काराचे वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे श्री सतीश विक्रम टिळे यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे